मित्र हो, भारत पाकिस्तान यांच्यामधील युद्धबंदी, शस्त्रसंधी ही केवळ या दोन देशाच्या दृष्टीनेच नव्हे तर जगाच्या दृष्टीने एक समाधानकारक, आनंदाची आणि विधायक अशी ही गोष्ट आहे. हे सांगत असताना मी सर्वप्रथम आपल्या सीमेवर लढणाऱ्या सर्व जवानांचे मी मनापासून अभिनंदन करतो, कारण त्यांच्या शौर्यामुळं आपण काही महत्त्वाची पावलं टाकू शकलो होतो. खरं तर युद्ध हे कुणाच्याच हिताचं नसतं, याच्यावर आपण अनेकदा चर्चा करतो. एवढंच नव्हे तर मागच्या व्हिडिओचं शीर्षकच मी दिलं होतं, युद्ध नको बुद्ध हवा. पण तरीही युद्ध होतच राहतात. त्याच्यामागे अनेक राजकीय, भौगोलिक भौगोलिक वेगळी वेगळी कारणं असतात. खरं म्हणजे भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध प्रत्यक्षात सुरू झालेलं नव्हतं, परस्परांच्यावर हल्ले चालू झाले होते आणि तेही निर्मनुष्य वाटाव्यात अशा व्यवस्थेमार्फत चालू होते. त्यामुळं कमीत कमी मनुष्यहानी झालेली आहे दोन्हीकडूनही, ती सुद्धा एक चांगलीच गोष्ट म्हणावी लागेल. हे युद्ध का परवडणार नाही आहे, तर त्याच्या मागचं साधं सरळ कारण आहे. कोणत्याही देशात युद्ध झालं किंवा कोणताही देश युद्धाला सामोरं गेला तर त्याची अर्थव्यवस्था कमीत कमी पन्नास ते सत्तर वर्षे मागे जाते आणि ती पूर्वपदावर येईपर्यंत त्या देशाला, देशातल्या जनतेला खूप मोठी किंमत चुकवावी लागते. बेकारी येते, दारिद्र्य येतं, महागाई येते, टंचाई येते, रोगराई येते. ह्या सगळ्या प्रश्नांच्यावर मात करून आपल्याला पूर्वपदावर जावं लागतं आणि त्याची किंमत खूप मोजावी लागते. एवढा खर्च जर ह्या दोन देशाचं युद्ध चालू झालं असतं तर आपल्याला करावा लागला असता. सुरुवातीच्या काळातला जो खर्च होता त्याचे आकडे ऐकून तुम्ही चक्रावून जाल. रोज पाच हजार कोटी रुपये आपल्याला खर्च करावे लागत होते हल्ल्याच्या काळामध्ये. युद्धाच्या काळात ही रक्कम किती गेली असती आणि किती मनुष्यहानी झाली असती याचा पण स्वतंत्र विचार करायला पाहिजे. ही शस्त्रसंधी झाली त्याचं कारण अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प असं सांगितले जातात की त्यांनी दोघं दोन्ही देशांना सांगितले की आता युद्ध बंद करा, युद्धबंदी करा, आणि त्यानंतर हे युद्ध बंद झालं. पुढे ते काही होऊ शकलं नाही. चांगली गोष्ट आहे ते. आता ह्याच्यातून काही राजकीय प्रश्न तयार होतात. प्रश्न नंबर एक, भारत पाकिस्तान प्रश्नाच्या संदर्भात तिसऱ्या शक्तीचा हस्तक्षेप आम्ही सहन करणार नाही, ही भूमिका भारताने अनेक वर्षापासून लावून धरलेली आहे. ती देश म्हणून ठीक पण आहे.
मग असं असेल तर अमेरिकेच्या अध्यक्षाने युद्धबंदी सांगितली आणि आपण ती केली, असं का झालं, असा एक प्रश्न तयार होतो. आता ट्रम्प मोठा विचित्र माणूस आहे. त्यांनी स्वतः सांगितलं मी दोघांना युद्धबंदी करा असं म्हणालो होतो आणि नंतर सांगितलं सौदी अरेबियात जाऊन मी काय युद्धबंदी करा असं सांगितले नव्हते, तर शांततेनं वागा असं म्हणालो होतो. ट्रम्पच्या विधानावर जगभरातून अमेरिकेतून सगळे टीका होत होते. तर मुद्दा असा आहे, युद्धबंदी झाली ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. या युद्धबंदीत पाकिस्तानचा अक्षरशः दिवाळे निघालेलं होतं. त्याचं पाणी तटवलं गेलेलं आहे, त्याच्याकडे पैसा नाही आहे, त्याच्याकडे सैन्यात ऐक्य राहिलेलं नाही आहे, त्याचे शस्त्र खूप झालेले आहेत. आणि त्याच वेळेला बलुचिस्तानच्या प्रश्नाने डोकं वर काढलेलं आहे आणि त्यातल्या एका नेत्याने सांगितले आहे की बलुचिस्तान आता हा स्वतंत्र आहे, तो पाकिस्तानचा भाग नाही, स्वतंत्र देश आहे. या काळामध्ये भारताच्या दृष्टीने चांगली वाटावी अशी गोष्ट म्हणजे बलुचिस्तानमधल्या काही लोकांचा स्वातंत्र्यासाठीचा उठाव. खरंच उद्या बलुचिस्तान पाकिस्तानपासून तुटला, जसं बांगलादेश आपण तोडला होता आणि पाकिस्तानचा भूगोल आणि त्याची शक्ती तेवढ्या प्रमाणात कमी झाली होती असते आणि झालेली आहे, तसंच बलुचिस्तानच्या बाबतीमध्ये होणार आहे. काही वेळेला वाईट गोष्टीमध्ये सुद्धा काही चांगल्या गोष्टी घडतात, तसं आपण या बलुचिस्तानच्या प्रश्नाकडे पाहायला पाहिजे आणि ते भारताकडे आता मदत मागतायत. ही जी शस्त्रसंधी झालेली आहे ही किती काळ टिकेल याचा अंदाज कुणालाच बांधता येत नाही, कारण पाकिस्तानच्या दृष्टीने भारताची कुरापत काढणं, सीमेवर अशांतता तयार करणं यामध्ये त्या देशातल्या नेत्यांचं राजकीय स्थैर्य अवलंबून आहे. त्यामुळे ते कुरापती काढतच जाणार, आपण त्याला प्रत्युत्तर देतच जाणार आणि हे कधी संपणार आहे याचं याची तारीख कुणाच्या हातामध्ये नाही आहे, कुणाच्या मनामध्ये नाही आहे, हे चालतच राहणार आहे. फक्त चांगली गोष्ट अशी, जो युद्धाचा भडका उडू पाहणार होता कोणत्याही क्षणी तो थांबलेला आहे, म्हणून आपण भारताचं कौतुक करायला पाहिजे आणि पाकिस्तानला पाकिस्तानने मान्यता दिली त्याचं पण कौतुक करायला पाहिजे, कारण हे दोन देशातलं युद्ध दोन्ही देशातल्या माणसांना परवडणारं नव्हतं, हे एक वास्तव शिल्लकच राहतं. त्या दृष्टिकोनातून आपण अशा प्रश्नांच्याकडे पाहायला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.